ट्रकचा ब्रेकफेल झाल्याने कराड हद्दीत महामार्गाकडेला असणाऱ्या नाल्यामध्ये जाऊन ट्रक झाला पलटी. कारला वाचवण्याच्या नादात झाला अपघात, वाहतूक झाली विस्कळीत. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कोल्हापूर ते सातारा लेनवर हॉटेल धनीच्या समोर मलकापूर हद्दीत ट्रकचा अचानक ब्रेकफेल झाल्याने पुढील कारला वाचवण्याच्या नादात ट्रक हायवेच्या कडेला असलेल्या नाल्यामध्ये जाऊन पलटी झाला. अपघाताची माहिती मिळताच डी पी जैन कंपनीचे P R O officer Dastagir Aga, Kadam क्रेनचे सुनील कदम, शुभम शिंदे तसेच डी पी जैन कंपनीचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. तसेच क्रेनला बोलावून तात्काळ अपघातग्रस्त वाहन बाजूला काढण्याचे काम सुरू करण्यात आले. हा अपघात सोमवारी दुपारी झाला. यावेळी हायवे पेट्रोलिंगचे बाजीराव चव्हाण, संभाजी घुटुगडे, प्रमोद चव्हाण यांनी अपघातग्रस्त वाहन बाजूला काढण्यास मदत केली. प्रवीण कुमार राहणार तामिळनाडू असे ट्रक चालकाचे नाव आहे. या अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. सदर वाहतूक दस्तगीर आगा, सुनील कदम तसेच डी पी जैन कंपनीचे कर्मचारी यांनी सुरळीत केली आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.